त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अखंड भारताचं आराध्य दैवत शिवछत्रपती महाराजांना नमन आणि ज्यांनी शिवछत्रपती रायांना जन्म दिला त्या जिजाऊ मातांना माझं नमन. अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी राज्यकारभाराव्यतिरिक्त फक्त धर्मकार्य आणि आपली सर्व विस्कळीत झालेली धर्मक्षेत्र आणि घाट बांधले, त्या अहिल्यादेवी मातेला माझं नमन आणि ज्यांच्यामुळे मी इथे उभी आहे त्या सावित्रीबाई फुलेंना माझं नमन. आज गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्त उपस्थित व्यासपीठावरील पारेख काका, सरपंच दादा आणि सर्व सोनलताईंच्या मैत्रिणी आणि इथल्या सर्व प्रभावी गृहलक्ष्मी मी म्हणेन, ज्यांनी हा सर्व कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि संग्रामदादांना मार्गदर्शन आणि आशीर्वाद ज्यांचे आहेत ते सर्व ज्येष्ठांची संख्याही इथे जास्त आहे आणि तितकेच तरुण मंडळी संग्रामदादांच्या साथीला आहेत. तर ज्येष्ठांचे आशीर्वाद संग्रामदादांच्या पाठीशी आहेत आणि हे खूप अवघड असतं. म्हणजे एवढे ज्येष्ठ तुमच्या कार्यक्रमाला आलेत म्हणजे त्यांच्यासमोर फार करेक्ट वागायला लागतं, त्यांच्या दोरीवर, कारण त्यांचा रोष चालत नाही. त्यामुळे त्या सगळ्यांचे तुमच्या मागे आशीर्वाद आहेत आणि तेवढीच तरुणांची खंबीर साथ आहेत आणि तेवढ्याच विलासपूरच्या ह्या सगळ्या लक्ष्मी मातांचा आशीर्वाद आणि साथ तुमच्यासोबत आहे. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. आणि हे जे 3 वर्षापासून आपण कार्य हाती घेतलेलं आहे हे ह्याचीच खरं तर गरज आहे, कारण आपल्या माता भगिनींच्या अंगामध्ये इतक्या कला असतात, पण काही परिस्थिती असते, वातावरण नसतं, घरची थोडी अडचण असते आणि सगळ्यात मोठी आर्थिक बाब.
त्यामुळे आपण जर मोठे महोत्सव बघितलं तर मी बरेच अटेंड केलेत, पण अगदी पुसेगावच्या कृषी प्रदर्शनात सुद्धा 21,000 5 दिवसाचे स्टॉलला घेतात. त्यामुळं आपले नवीन जे उद्योजिका तयार झालेले असतात त्यांना ते निश्चितपणे परवडत नाही. तर हे जे तुम्ही मोफत स्टॉल इथं दिलेले आहेत आणि तिथून भडंग व्यवसाय आहे, आत्ता किरणदादांनी सांगितलं तो व्यवसाय आहे, तर अशा उद्योजिका त्यांना एक नवी उमेद आणि एक प्लॅटफॉर्म मिळतो. तर ही पहिली संधी देणारं माणूस हे खूप महत्त्वाचं असतं. कारण तुम्ही जर लक्ष्मी मित्तलांची कहाणी बघितली तर मध्यमवर्गीय कुटुंबातलं तरुण मुलगा आणि त्यांच्या समाजाने सुरुवातीला उद्योगाला त्यांना 5 लाख रुपये दिले आणि आज ते काही वर्षापूर्वी तर जगातले सर्वाधिक एक नंबरचे आर्थिक उद्योगपती होते. तर ही जी सुरुवात असते त्यावेळी त्यांनी दिलंच नसतं कोणी, तर एक कुठंतरी ते मध्यमवर्गीय मुलगा आणि कुठंतरी नोकरी करत असलेला आपल्याला दिसला असता. तर ही पहिलं पाऊल टाकायला जो मदत करतो, आपला पाया उभा राहायला, त्याची खरंच एक खूप योगदान असतं आणि ते खूप मोठं काम. कारण मोठं झाल्यानंतर खूप जण आपल्या सोबतीला येतात की आम्ही तुमच्या सोबतच आहोत, पण सुरू करून देणारा हा खूप महत्त्वाचा असतो आणि त्याला कोणी कधीही विसरत नाही. तर हे खूप महत्त्वाचं काम तुम्ही करताय. आज इथं कार्यक्रमानिमित्त सगळ्या माता भगिनी जास्त आहेत म्हणून मला दोन गोष्टींचा उल्लेख करावासा वाटतो की आत्ता कोरोनानंतर जर आपल्यासमोर कुठलं संकट असेल सगळ्यात मोठं तर ते कर्करोगाचं आहे. प्रत्येक गावामधून जवळजवळ 10 ते 15 पेशंट निश्चितपणे कर्करोगाचे आपल्याला आढळत आहेत. दुसरा जो सगळ्यात मोठा धोका आहे तो आहे डायबिटीसचा. आपण गेल्या 10 वर्षामध्ये प्रचंड प्रगती केलेली आहे माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली, कारण राष्ट्रप्रथम या भावनेनं काम करणारं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. त्यांना स्वतःचा संसार नाही, त्यामुळे पूर्ण देशाला आपला परिवार समजून त्यांनी जी काही प्रगती केलेली आहे, असं एकही क्षेत्र राहिलेलं नाही आहे की जिथं काम करायचं राहिलेलं नाही आहे. म्हणजे जसं अगदी आर्मीची बॉर्डर असो ते गर्भिणीतल्या बाळाचं पोषण इथंपर्यंत सगळीकडे अंतराळवीर असो किंवा आपलं चांद्रयान 3चं प्रक्षेपण झालेलं आहे. काही वर्षापूर्वी आपण बघत होतो की ब्रेन ड्रेन होत होता, म्हणजे सगळ्यात बुद्धिमान वर्ग आहे तो परदेशी जात होता, कारण जे संशोधनाचं काम तो फंड आपल्याला मिळत नव्हता, पण तो मोदीजींनी सुरू केला. स्टार्टअप इंडिया सुरू केली, जी करोडो रुपयांना आपण शस्त्रास्त्र घेत होतो ते मेक इन इंडिया सुरू केलं आणि आज शस्त्रास्त्र ही आपल्या भारतात कमी किमतीत तयार होत आहेत आणि प्रत्येक सैनिकाकडे AK-47च्या लेवलचं जे शस्त्रास्त्र आहे ते क्वालिटीचं आणि कमी किमतीत हे आपल्याला मिळतं आहे. तर असे पंतप्रधान आपल्याला लाभलेले आहेत आणि आपण जवळजवळ 10 वर्षापूर्वी 20व्या स्थानावर होतो जगामध्ये अर्थव्यवस्थेच्या बाबतीत. ते आज आपण बघितलं तर आपण 5वी मोठी अर्थव्यवस्था झालेलो आहोत. जी काही ध्येय धोरणं मोदीजींनी अवलंबली त्याचा हा परिपाक आहे आणि लवकरच आपण तिसरी मोठी महासत्ता होतोय. पण दुर्दैवाची एक गोष्ट आहे की आपण जगामध्ये डायबिटीस या व्याधीमध्ये देखील 1 नंबरला आहोत आणि त्याचं जर मूळ आपण बघितलं तर त्याचं मूळ आहे तेलातली भेसळ. कारण आपला पाककृती, जो आपला संस्कार आहे, जो स्वयंपाक आहे, तेलाच्या फोडणीशिवाय तो होत नाही. त्यामुळे जगामध्ये जेवढं तेलाचं उत्पन्न होतं त्याच्या पेक्षा जास्त विक्री ही भारतामध्ये होते. तर मग हे तेल एवढं येतंय कुठून? तर 70% भेसळ ही तेलामध्ये आहे. म्हणजे कुठलंही तेल तुम्ही घ्या, 20-25 वर्षापूर्वी आपण जेव्हा TV आला आणि पहिल्या सफोल्याच्या ॲड यायला लागल्या की ट्रिपल रिफाईंड तेल घ्या आणि शेंगदाण्याच्या तेलाने हार्ट अटॅक, सॅच्युरेटेड फॅट्स वाढतात, तर हे अगदी कॅल्क्युलेटेड एक षडयंत्र होतं. त्यांनी ती सॉल्वंट असलेली पाण्यासारखी पातळ तेलं रिफाईंड, सुपर रिफाईंड नावाखाली कंटिन्युअस बंबार्डिंग झालं. 100 वेळा एक खोटं सांगितलं की ते आपल्याला खरं वाटतं आणि मग हे कोण नटनटी मोठे आयडॉल आपले ते सांगणार, आपण ऐकणार. आणि जेव्हा हे पॅकेटमधलं, आणि तुम्ही जर बघितलं तर तेव्हा कुठल्याही खेड्यातल्या माणसाला हार्ट अटॅक, पॅरालिसिस, हे डायबिटीस हे काहीही नव्हतं. आणि जेव्हा ही पाकिटातली तेलं स्वस्त किमतीमध्ये, आपण घाण्याचं तेल काढायचो दर दिवाळीत, प्रत्येकाकडे भुईमुगाच्या शेंगा असायच्या आणि ते निमान 6 महिने चालायचं. जेव्हा हे या षडयंत्रामुळं हे सगळे घाणे बंद पडले आणि स्वस्तामधली ही भेसळयुक्त तेलं गावात पोचली, त्याच्यानंतर आपल्या गावच्या लोकांची प्रकृती ही ढासळायला लागली. आणि आता आपण बघितलं तर खेड्यातल्याही माणसाला 40-50ला डायबिटीस होतो आणि शहरातल्याही होतो. तेव्हा हा फक्त शहराचा व्याधी होता. तर आपण अत्यंत जागरूक गृहिणी आहात, त्यामुळं आपण जर आपलं आरोग्य टिकवायचं असेल, आपल्या कुटुंबाचं आरोग्य टिकवायचं असेल, तर पहिलं आज तुम्ही संकल्प करा की आज घरातलं तेल तुम्ही बदला आणि शुद्ध घाण्याचं तेल हे आपण वापरलं पाहिजे. जोपर्यंत आपल्याला माहीत नाही तोपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा आपल्याला ह्याचं ज्ञान झालेलं आहे तेव्हा आपल्या मुलाचं, आपल्या सासू सासऱ्यांचं, आपल्या नवऱ्याचं आरोग्य, आपला स्वयंपाकघर आपल्या अखत्यारीत आहे, ही आपली जबाबदारी आहे. आणि मला नाही वाटत हा बदल आपण जर केला तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. दुसरं जे आहे ते म्हणजे अति प्रमाणात होणारा कीटकनाशक आणि रसायनांचा वापर शेतीमध्ये. त्यामुळे आपण निदान आपल्या घरापुरता जर सेंद्रिय पालेभाज्या आणि फळभाज्या हे आपण केलं, कारण तुम्ही अत्यंत सृजनात्मक काम करणाऱ्या महिला आहात, तुम्हाला काही कठीण नाही. घराभोवती एखादा गुंठा जागा असेल किंवा टेरेसमध्ये 10 कुंड्या जरी असतील तरी आपण आपल्या घरापुरतं हे करू शकतो. 5 पालेभाज्या, 5 फळवर्गीय आणि 5 वेलवर्गीय जर तुम्ही लावले तर तुम्ही फक्त तुमच्या कुटुंबासाठी नाही तर तुमच्या घरी येणाऱ्या आपल्या नातेवाईकांनाही पुरवू शकाल. एवढा पालेभाज्या आपण निश्चितपणे करू शकतो. तर ही सुरुवात आपण आपल्यापासून जर केली तर मला नाही वाटत हे कर्करोगाचं जे आणि डायबिटीसचं जे भयानक जाळं हे आपल्या भारतामध्ये विणले. कारण तुम्ही जर गेलात डायबिटीस झाल्यावर डॉक्टरकडं तर ते सांगतात की ही आता आयुष्यभर घ्यायची गोळी, डायबिटीस आणि बीपी. त्यामुळं आपली मानसिकता होते. मी माझ्या मैत्रिणीचं उदाहरण सांगते. 2020ला कोविडचा काळ होता तो, आणि युवराज पवारांची मुलगी मृणालिनी पवार माझी मैत्रीण आहे, 2 वर्षांनी लहान आहे माझ्यापेक्षा. तिचा फोन आला की अगं प्रिया, माझ्या आईवडिलांना 30 वर्षापासून बीपी डायबिटीस आहे आणि मला झाला आणि गेले 4 महिने मी घेते औषधं. मी म्हटलं असं म्हणजे तिची पूर्ण मानसिकता की आता मला डायबिटीस झालाय, बीपी झालाय, आता मी मरेपर्यंत ह्या गोळ्या खाणार. म्हटलं असं काही नाही की तुझ्या आईवडिलांना आहे, तुला झालाच पाहिजे. तर तू म्हटलं तेल कोणतं वापरते, तर ती राईस ब्रँड तेल वापरत होती. म्हणजे एक स्टेटस सिम्बॉल असतो ना की मी राईस ब्रँड वापरते, मी रिफाईंड, सुपर रिफाईंड वापरते, तसं ते. तर म्हटलं तू अगदी मी सहजपणे तिला सांगितलं की तू फक्त तुझ्या घरातलं तेल बदल आणि लाकडी घाण्याचं तेल तू सुरू कर. पण सुदैवानं तिनं ते ऐकलं, तिनं दुसऱ्याच दिवशी तिला ते मिळालं. बरोबर 4 महिन्यांनी मला तिचाच फोन आला की डॉक्टरच्या मार्गदर्शनाखाली माझी बीपी आणि डायबिटीस दोन्ही गोळ्या बंद झाल्यात. परत 2 वर्षांनी फोन आला की मला हलकं वाटतंय, मला फ्रेश वाटतंय, प्रकृती सुधारली आहे. परवा बापूंनी 2 कोल्ड प्रेसचे घाणे सुरू केलेत, 20 लाखाचा प्रकल्प त्यांनी सुरू केलाय आणि आपल्या पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रियेमधूनच केलाय त्यांनी. तेव्हा ती मला भेटली तर ती चक्क मला 5-6 वर्षांनी तरुण वाटली. तर हा मी माझा अनुभवलेला अनुभव आहे, म्हणजे प्रत्यक्ष. आणि हे कुठं मी असं कॅम्पेनिंग वगैरे करायला गेलेले नव्हते, सहज सांगितलेली गोष्ट आहे. हे वास्तव आहे आपलं, फक्त ते त्या तन्मयतेने लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि केलं पाहिजे. पुढचा विषय काय येतो की मग परवडत नाही, पण हे 100% परवडतं. कारण तुम्हाला मी सांगते, शेंगदाणा जर घ्यायचा झाला तर 90 ते 120 रुपये किलो मिळतो. 3 किलो शेंगदाण्यातून 1 किलो तेल निघतं, बरोबर. तुम्ही सगळ्यात चांगलं जमिनीचं तेल 100, 150 ते 185च्या रेंजमध्ये घेता, बरोबर.
त्यात असतं 70% सॉल्वंट. बरं, ते लागतं 4 चमचे, तेव्हा घाण्याचं तेल लागतं 2 चमचे. ॲक्च्युली 40%च लागतं. त्यामुळं 150च्या दुप्पट 300 आणि हे तेल आपल्याला साधारण 270 ते 310च्या दरम्यान मिळतं. त्यामुळं हिशोब हा आर्थिक कुठंच चुकत नाही. जेवणाची चव वेगळी राहते आणि आपलं आरोग्य राहतं. हा तिहेरी फायदा आहे. दुसरं सगळ्यात जास्त वापरलं जातं ते सोयाबीन तेल. तर सोयाबीनचा हिशोब मी तुम्हाला सांगते. कमीत कमी 5,000 रुपये क्विंटल असा जर रेट धरला तर 7 ते 8 किलो तेल हे 100 किलो सोयाबीनमधून निघतं. दगडी घाणा लागतो त्याला. आणि जर तुम्ही समोर बसून तेल काढलं तर डांबरासारखं चिकट तेल निघतं. आणि जर तुम्ही सोयाबीन जे तेल खाताय आत्ता, आणून बघा ते तसं आहे का, तर तुम्ही जे खाताय ते 100% पामतेल आहे. आणि पामतेल हे हार्ट अटॅकचं सगळ्यात मोठं कारण आहे. तुम्ही बाहेर स्टॉलवर कुठेही तळलेल्या वस्तू खाल्ल्या तर त्या 100% पामतेलात केलेल्या असतात. तर ही गोष्ट ही तुम्ही कोणीही पडताळून बघा. आता तुम्ही व्यावसायिक आहात, हिशोब लावणं किती फायदा किती तोटा हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं हे सगळे आपल्या हिशोबात बसतंय. त्यामुळे ह्याचा निश्चितपणे आपण सगळ्या माता भगिनींनी विचार करावा आणि नुसता विचारच नाही तर या गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी या उद्घाटनाच्या या प्रसंगी या तिसऱ्या पर्वामध्ये आपण हा सगळ्यांनी संकल्प करावा आणि संग्रामदादांना येऊन सांगावं की आम्ही आता आहे ते तेल फक्त देवाच्या दिव्यासाठी वापरू आणि खायला आपलं घरचं घाण्याचं तेल घेऊ. तर हाच एक संदेश मला आपल्याला या निमित्तानं द्यायचा होता. बाकी आपल्या सर्व कामासाठी, पुढच्या व्यवसायासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि सोनलताई आणि संग्राम यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. ते माझे छोटे बंधू आहेत, माझ्या मोठ्या बंधूंचं नाव पण संग्रामच आहे. तर आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि आमदार महेशदादांवर आपलं जे आपुलकी आणि प्रेम आहे ते असंच अखंडित राहू देत. उदयन महाराजांचे ते पट्टीचे आहेत, अत्यंत जवळचे, तर महाराजांचे आशीर्वाद कायमच आपल्या पाठीशी असतात, ते कायमस्वरूपी आपल्या पाठीशी राहू देत अशी मी या प्रसंगी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद देते आणि या कार्यक्रमासाठी अत्यंत आपुलकीनं मला बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
दिवस असणार आहे हा महोत्सव?
खरं तर या महोत्सवाचं आयोजन आपल्या सर्वांचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार जो आमचा या विलासपूर गोळीबार मैदानामध्ये आहे, त्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी गेले 3 वर्षापासून हा महिलांसाठी गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी हा महोत्सव सुरू असतो. या महोत्सवाचं तिसरं वर्ष आहे आणि वर्षानुवर्ष गेल्या 3 वर्षामध्ये आमचा अनुभव असा, पहिल्या, दुसऱ्या आणि आता तिसऱ्या वर्षी अतिशय चांगला प्रतिसाद ग्राहकांचा, आमच्या सगळ्या मार्गदर्शकांचा, माता भगिनींचा महोत्सवाला मिळतो आहे. कुठल्याही प्रकारचं शुल्क यासाठी या स्टॉलधारकांकडून, आपल्या सगळ्या आयोजकांकडून कुठला आकारला जात नाही.
त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि त्यांना एक मार्केटमध्ये येण्यासाठी, त्यांच्या प्रॉडक्टला मागणी काय आहे, मार्केटचा अभ्यास होण्यासाठी आणि स्वतःच्या हातात जे कलागुण त्यांचे आहेत त्या सगळ्यांना एक चांगल्या प्रकारचा अनुभव येण्यासाठी खरं तर आम्ही या महोत्सवाचं आयोजन करत असतो. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. आज आपण पाहिलं तर आदरणीय प्रियाताई शिंदे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. 10, 11 आणि 12 तारखेपर्यंत रविवारी आपल्या समारोप आहे. आणि समस्त आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून समस्त सातारकरांना माझं आव्हान आहे की सगळ्यात महिला उद्योजक आहेत ज्यांना कुठलीही उद्योजकीय पार्श्वभूमी त्यांच्या नाही आहे, घरात कोणी उद्योजक नाही आहे, पण त्यांना भविष्यामध्ये कुटुंबाला हातभार लावणे असेल, अनेक गोष्टी असतील, आपल्या मना इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांना काही जे काही त्यांच्या संकल्प त्यांनी केलेले आहेत त्या सगळ्यांच्या पूर्णत्वास जाण्यासाठी हे अशा प्रकारचे कार्यक्रम निश्चितपणे सातारमध्ये अनेक ठिकाणी होतातच, पण आमच्याही माध्यमातून या सगळ्या महिलांना व्यासपीठ देण्याचा आमचा सगळा मित्रपरिवारचा मानस आहे. आणि दरवर्षी 10 ते 15 हजार नागरिक या महोत्सवाला भेट देतात. यावर्षी तो आकडा अधिक वाढत जाईल अशी आमची अपेक्षा आहे. नियोजनामध्ये कुठं कमतरता राहू नये यासाठी सगळेच आमचे कार्यकर्ते, स्वयंसेवक, आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे मार्गदर्शक त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचं नियोजन सुरू आहे.
अध्यक्ष, एक नवीन पायंडा पाडताय तुम्ही, जो मोफत स्टॉल देताय. मोफत स्टॉल बरोबर जे याच्यातून या स्टॉलचा फायदा होतोय, बाहेर पडताय, त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी तुमच्या काय डोक्यात काय कल्पना आहे?
नाही, असं मगाशी मी आपण ऐकलं असेल, माझे आम्ही सगळ्यांचा आमचा एक मानस आहे. छत्रपती उदयनराजे महाराजांच्या माध्यमातून आदरणीय कल्पनाराजे भोसले राजमाता आणि आदरणीय दमयंतीराजे भोसले या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली <clears throat> या महिलांना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध कायमस्वरूपी होण्यासाठी नगरपालिका त्याचं माध्यम आहेच, पण छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या महिलांना ट्रेनिंग आपण दिलं पाहिजे. जसं की ग्लोबलायझेशनच्या युगामध्ये यांना अतिशय चांगल्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. घर बसल्या जगभरामध्ये तुम्ही आपले सगळे उत्पादनं पोचवू शकता. आणि असं कोणी राहिलेलं नाही की पहिलं की मेन मार्केट प्लेसला मोठा गाळा पाहिजे, तिथं दुकान टाकलं पाहिजे आणि तिथंच आपला व्यवसाय करायला पाहिजे, भांडवल त्या प्रमाणात पाहिजे, अशी काही परिस्थिती राहिलेली नाही. मला वाटतं तुमच्याकडं चांगलं प्रॉडक्ट तुमचं असेल तर जगभरामध्ये याची मागणी आहे. सगळे आपण अमेझॉन, फ्लिपकार्ट पाहतो, अनेक या सगळ्या साईट्स ज्या आहेत त्या माध्यमातून याची उत्पादन आणि विक्री केली जाते. आणि येणाऱ्या काळामध्ये यांना या माध्यमातून त्यांचे प्रॉडक्ट तिथपर्यंत कसे जातील, त्यांना एक ट्रेनिंग कसं देता येईल, आपल्याला राज्य शासनाच्या योजना, केंद्र शासनाच्या योजनाच्या माध्यमातून अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला यांना ज्याला आपण स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यम असं ज्याला म्हणू आपण की एक प्रोग्राम घेऊन वारंवार यांचा एका प्रोग्रामनी अशा गोष्टी होणार नाहीत, त्याला वारंवार प्रयत्न करावे लागतील. आम्ही सगळेजण त्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू. Thank you.